कर्जत विधानसभेत कौल कोणाचा? काय आहे मतदारांच्या मनात? LOKSEVAK न्यूजने घेतलेला आढावा. खालापूर तालुक्यातील छत्तीशी विभागातील मुख्य बाजारपेठ वावोशी फाटा येथे घेतलेला मतदारांच्या गाठीभेटी घेऊन जाणून घेतलेला मतदारांच्या मनातील आमदार.
म्हटलंय का मी माझ्या विधानसभेमध्ये म्हणजे कर्जत विधानसभेमध्ये एक विकास केलेला आहे. या विकासासंदर्भात काय आहे का आपल्याकडे माहिती?
हा, आमच्या इथे भरपूर विकास झालेला आहे. आमच्या गावात हे रस्त्यांचं काम झालेलं आहे. शिवाय आमचं गावात जे काही गटाराचं बांधकाम वगैरे ते सर्व कार्य झालेलं आहे. जे जे आमच्या गरजा होत्या प्राथमिक भागवलं गेलं. आणखी काही माहिती आहे?
आणि दुसरं एक म्हणायला गेला तर आमदार म्हणतायत का जो विकास पूर्वी 3 टर्म जे आमदार होते पूर्वी सुरेश भाऊ लाड त्यांना जो विकास आहे सुनील तटकरे यांनी करून दिला नाही, कुठे तर तो थांबवलं आणि आता मी आल्यानंतर हा विकास केलेला आहे. काय बोलत?
तर त्याच्याबद्दल काय माहिती नाही, कारण मी इकडे नव्हतो. मला हल्ली 3 वर्ष आली.
कामं करून घेतली असती तर आमदारांची सीट 100% लागली असती, पण आता आमदाराची सीट कोणाची लागेल ही गॅरंटी नाहीये, कोणाची पण लागू शकते. कारण खालच्या लेवलच्या लोक आमच्या वावोशी गावात 2 कोटी 40 लाखाची जलजीवन योजना टाकलेली आहे. अजून टाकीचं काम काय मूर्त नाही, काय नाही. रोडची कामं टाकलेली, त्याचं पण काय केलेलं नाही मूर्त वगैरे.
निधीचा काय आम्हाला माहित नाही अजून एवढं, पण आम्हाला आता मार्च ते मे, जून, जुलै पर्यंत आम्हाला पाणी नसतो गावामध्ये. ते पाण्याची सोय एक आता आलेली आहे, पण त्याचं पण काय प्रोजेक्ट अजून चालू नाहीये. पाण्याची सोय एक झाली पाहिजे होती, ती अजूनपर्यंत नाही. आश्वासनं तर खूप देतात, तिकडून ते करतात ना असं नाही, पण ही जी मधली लोक आहेत ती जनतेपर्यंत पोहोचवत नाहीत. त्याच्यामुळं माणूस काय बोलतो की ती लोक करत नाहीत, मेसेज वेगळा जातो, बाकी काय नाही. बाकी आता बघू जे काय होईल ते जनतेवर आधारित आहे ना, काय होईल काय नाही. Thank you.
कर्जत khalapur तालुक्यात झाला आहे. वॉटर स्कीम आणल्या पाण्याच्या.
अजून काय?
अजून काय हे दुसरं, बरेच काय स्कीम आणलेल्या आहेत भरपूर. हा, भरपूर स्कीम आलेल्या आहेत. हा, दुसरं आता काय ते लाडकी बहीण योजना आली, एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. हा. अजून काय भरपूर स्कीमा दिलेल्या आहेत. किती कोटीच्या स्कीमा आणलेल्या आपल्या इकडे. हा. अजून काय बघ, अजून काय?
जे आमदार आहेत भाग्यविधाते महेंद्र थोरवे यांनी म्हटलंय मी आमदार असत खालापूरसाठी आणण्यात आलेला आहे आणि त्याचा विकास पूर्ण सगळ्या माझ्या मतदारसंघामध्ये वापरण्यात आलाय. कसा विकास झाला आपल्याला काय माहिती का विकास?
खालापूर तालुक्यात तसं म्हटलं गेलं तर कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. कर्जतमध्ये त्यांनी जास्त प्रमाणात भर दिलाय. खालापूरमध्ये आज जो तरुण वर्ग आहे त्यांना असं कोणत्या प्रकारचं म्हणजे <clears throat> कुठल्या कंपनीमध्ये किंवा कशामध्ये त्यांना एक प्रकारे म्हणजे असं काम देण्यात आलेलं नाही, कामं वगैरे कोणतीही देण्यात आलेली नाही आहेत.
खालापूरमध्ये तर नाहीच आहे, विकास नाहीच आहे खालापूरमध्ये.
खालापूर तालुक्यात विकास झालेला नाहीये पाहिजे तसं. जो काय भर दिला त्यांनी कर्जत तालुक्यामध्ये दिलेला आहे.
आमदार साहेब महेंद्र साहेब थोरवे यांनी जे निधी जे म्हटला तुम्ही, त्या निधीप्रमाणे त्यांनी खरोखर विकास कामं केलेले आहेत आणि त्या बाबतीत आम्हाला त्यांचं खूप खूप गर्व आहे आणि यापुढे आम्हाला तेच आमदार हवे. तर आणखीन काही विकास करता आला तर बघा तुमच्या पद्धतीने. Okay, thank you.
विकास काय केलाय त्या संदर्भात?
केलं ना, आमच्या इथं पाण्याची सोय केले, रस्ते केले, व्यवस्थित केलं सगळं.
बाकी अजून काय?
बाकी आता आमच्या भागातून टॉप लेवलला महेंद्र थोरवेच लागेल, म्हणजे वोटिंग आमच्या भागात त्याचीच होईल, म्हणजे आमच्या गोरठण ग्रामपंचायतीतून. ओके.